केलं डन. नमस्कार, आपण आज भोकरदन तालुक्यातील हे तहसील कार्यालयासमोर आलेलो आहे आणि पाहू शकता हा जो व्यक्ती एक उपोषणाला बसलेला आहे त्याचा दुसरा दिवस आहे. हा व्यक्ती काही राजकारणी नाही आणि कोणत्या पक्षाचा नाही. त्यांनी फक्त माय माऊलीचं कुंकू कसं वाचवेल ही परिस्थिती बघण्यासाठी ह्या ठिकाणी बसलेला आहे. उपोषण याच्यासाठी केलेलं लाडकी बहीण योजना सरकारनं काढली, प्रत्येक महाराष्ट्रातली दारूवर बंदी यायला पाहिजेत ही त्या माणसाची व्यथा आहे आणि तीच आपण जाणून घेण्यासाठी भोकरदन तालुक्यामध्ये आलेलो आहे. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया बोलतात. किती दिवसाचं उपोषणाला बसला?
काल मी आता 24 तारखेपासून उपोषणाला म्हणजे काल 1-1:30 वाजता या ठिकाणी आलो आणि 15 तारखेला मी या शासनाला पत्र व्यवहार केले आणि त्यांना अल्टिमेटम दिलं होतं की 23 तारखेपर्यंत तुम्ही या लोकांवरती जे अवैधरित्या दारू या ठिकाणी विक्री करतात यांना त्या ठिकाणी प्रतिबंध करावं, त्यांच्यावरती कारवाई झाल्या पाहिजे. पण तसलं या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी गावखेड्याकडे जाऊन सनी किंवा लायसनधारक दुकानाकडे जाऊन सनी त्यांच्यावरती कुठली कारवाई केलेली नाही आहे. या ठिकाणी मग मी निर्णय घेतला आणि काल या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत या ठिकाणी पूर्णपणे शासनानं ठरवलेल्या नियमानुसार या ठिकाणी दारू विक्री होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणावरून उठणार नाही. मी नारायण हिम्मतराव साबळे, राहणार बरंजळा साबळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथला रहिवासी असून गेल्या 15 तारखेपासून मी या शासनाला अल्टिमेटम दिला होता की या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये जे अवैधरित्या दारू विक्री सुरू आहे ही तात्काळ बंद करण्यात यावी. या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पत्ता जुगार आकडे त्या ठिकाणी खूप प्रमाणात चालू आहे, यांच्यावरही त्या ठिकाणी कारवाई झाल्या पाहिजे अशा मागण्या मी केल्या होत्या. परंतु त्या इथल्या शासन व्यवस्थेनं त्याच्याकडं दुर्लक्ष केलं आणि मी 23 तारखेपर्यंत या शासनाला इशारा दिला होता, परंतु त्यांनी काही हालचाली केल्या नाही. म्हणून मी आज 24 तारखेला या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी उत्पादक शुल्काचा एक अधिकारी येऊन गेला होता, त्यानंतर कुठल्याही पद्धतीचे कुठलाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे. आणि म्हणून माझ्या प्रमुख मागण्या या शासनाकडं आहे की ज्या अनलिगल दारू या ठिकाणी या तालुक्यामध्ये सुळसुळाट पद्धतीने या ठिकाणी भेटत आहे, गावखेड्यामध्ये कोणी उठतं आणि कोणीही दारू विकत आहे याच्यावरती पाबंद झाला पाहिजे. आणि ज्या लायसनधारक दुकानातून ही दारू येते त्या लायसनधारक दुकानावरती कठोरात कठोर त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि त्याचं लायसन्ससुद्धा त्या ठिकाणी बाद झालं पाहिजे. अशा प्रमुख अनेक 9 मागण्या माझ्या या शासन दरबारी आहे.
बरं, आतापर्यंत किती कारवाई झाल्या आणि झाल्या नाही हे जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यात, आणि काही काही तुम्ही म्हणाले छत्रपती शिवाजी महाराज आले होळकर चौकात अनेक ठिकाणी दारूचे धंदे थाटले या लायसन धारकांनी, यांना कुठंतरी बाजूला केलं पाहिजे असं तुम्हाला नाही वाटत?
हो, मी आपल्या मागण्याच त्याच्यामध्ये एक मागणी तशी पण आहे की ज्या ज्या ठिकाणी शाळा असतील, कॉलेज असतील, धार्मिक मंदिरं असतील, मस्जिद असतील, महापुरुषांचे स्मारक असतील आणि शासकीय कार्यालय असतील, या ठिकाणी जे जे लायसनधारक दुकान बसलेले यांना तात्काळ त्या ठिकाणी हटवण्यात आलं पाहिजे.
आणि आतापर्यंत आपण बघितलं मोटरसायकलीवर याच्यावर दारू वाहून गावगाव दिल्या जातात, याच्यावर काय सांगा?
आता हा गुन्हा लायसन धारकाचा आहे, कारण लायसन धारकाला अशा पद्धतीनं दारू देता येत नाही. शासनानं त्या ठिकाणी त्यांना नियमावली बनवलेली आहे. ज्या व्यक्तीकडे दारू पिण्याचं लायसन आहे अशाच व्यक्तीला त्या ठिकाणी दारू त्यांनी विकली पाहिजे, परंतु तसं होत नाही. त्या ठिकाणी 18 वर्षाच्या मुलाला सुद्धा त्या ठिकाणी दारू मिळते. अशी बेकायदेशीर पद्धतीने या ठिकाणी दारू चाललेली आहे आणि समाज या ठिकाणी नाश पावत चाललेला आहे. अनेक मुलं त्या ठिकाणी फाशी घेऊन सनी त्या ठिकाणी आपलं जीवन यात्रा संपवतात. त्या ठिकाणी अनेक मुलांना त्या ठिकाणी या बनवलेल्या दारूमुळं लिव्हर खराब झालं, किडन्या खराब झाल्या, अशा शरीराचे आजार होऊन दवाखान्यामध्ये दगावलेले आहे.
बरं, उपोषणाला बसता अगोदर याच्या अगोदर तुम्ही कुठे तक्रार केली आहे का, कुठं निवेदन दिले होते का पहिले?
मी आपल्या कलेक्टर ऑफिसला जालन्याला सुद्धा त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, SP ऑफिसला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी ज्याच्या अंडरखाली हे दारू विक्रीचं काम चालतं असं उत्पादक शुल्कवाल्याला सुद्धा निवेदन दिलं आहे. इथल्या तहसीलदाराला सुद्धा भोकरदनच्या निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला सुद्धा निवेदन दिलं आहे, SDM ऑफिसला सुद्धा निवेदन दिलेलं आहे.
पण निवेदन दिल्याच्या नंतर ह्या कर्मचाऱ्यांनी कारवाई केली का याच्यावर?
माझ्यापर्यंत तर आणखी मला असं वाटलं नाही की यांनी कुठलं त्या ठिकाणी कारवाई केली म्हणून.
यांचं कुठंतरी देवाणघेवाण असलं असं काही तुम्हाला वाटतं?
तरच तर हे यांची एवढी हिंमत होती ना विकण्यासाठी, कारण ज्या वेळेस कर्मचारी मॅनेज होतो ना त्यावेळेस हे असे धंदे बाहेर पडतात आणि याला त्या ठिकाणी आळा घालण्यासाठी, कारण हे करप्शन म्हणू आपण त्याला, असे करप्शन ज्या ज्या ठिकाणी चालली आहे त्या त्या ठिकाणी असे धंदे उदयाला येतात.
तुम्ही हा मुद्दा का घेतला उपोषणाचा याचा?
कारण मी लहानपणीपासून पाहतो की अनेक माझ्याही घरामध्ये काही दारू पिणारे व्यक्ती होते आणि ज्याच्या घरामध्ये दारू पिणारा व्यक्ती असतो त्याला त्या दारूची किंमत काय आहे म्हणून कळते. आणि मी लहानपणीपासून पाहतो, माझंच घर सोडा तर मी गावामध्ये फिरत असताना, समाजामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी तुकोबाराय म्हटले की तुकाराम महाराजाचं म्हणणं असं होतं की बुडता हे जन न देखावे डोळा, म्हणून कळवळा येत असे. आपण हे जग जर बुडताना पाहत असेल आणि आपण त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर आपण त्या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी या समाज दारूच्या पायी बुडतोय हा मला दिसायला लागला, म्हणून हा निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे.
आपल्या मागण्या किती प्रकारच्या आहे आणि कशा मान्य केल्या झाल्या तरच तुम्ही उपोषण सोडणार, ते काय?
आता माझ्या 9 मागण्या आहे, त्या 9 पैकी 9 मागण्या या काही माझ्या घरच्या मागण्या नाही, ह्या शासनानं बनवलेल्या मागण्या आहे, या शासनानं बनवलेला कायदा आहे आणि तोच कायदा त्या ठिकाणी त्यांना कडक करावा अशा माझ्या मागण्या आहे. आम्ही काय आलतू फालतू या ठिकाणी मागण्या घेऊन बसलेलो नाही आहे. ज्या शासनानं त्या ठिकाणी नियमावली त्यांना घालून दिली त्याच नियमाच्या मागण्या मी केलेल्या आहे. फक्त त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होत नाही आहे, म्हणून सनी मी या ठिकाणी शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. आणि जोपर्यंत या माझ्या मागण्या पूर्णत्वाकडे जात नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उठणार नाही.
या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, उपविभागीय पोलीस अधिकारी आहे, म्हणजे आतापर्यंत यांनी कारवाई करायला पाहिजे होती, उपोषण बसायचं काय कारण झालं तुम्हाला?
आता बघू आता काय निर्णय घेतात. या ठिकाणाहून माझी अंत्ययात्रा निघेल, नाही तर कायद्याचा त्या ठिकाणी कडक बंदोबस्त निघेल. दोनच गोष्टी या ठिकाणी होणार आहे.
काय नाव आपलं?
मी नारायण हिम्मतराव साबळे, बरंजळा साबळेचा रहिवासी असून भोकरदन जालना या ठिकाणी आमरण उपोषणाची घोषणा भोकरदन तहसील कार्यालय समोरून मी केलेली आहे.